पण लिहू आपण, जेवढं जमेल शक्य आहे तेवढं आपण करू. ह्या सगळ्या त्या कुसुमाग्रजांची ही कविता जी आहे त्याच्यात अगदी मायनर बदल मी केलेले आहेत फक्त. त्यांची क्षमा मागतो या बदलांच्या बद्दल, पण ही त्या वीरांना उद्देशून ही कविता आहे. ती कविता म्हणतो आणि मी थांबतो. यमुनेचे तट पेटून उठले, मंदिरामुचे कोसळते, रक्त आपुल्या प्रिया आईचे रणांगणावर ओघळते. असुरांचे पद भ्रष्ट लागुनी आज सतींचे पुण्यमळे, अशा घडीला कोण करंटा तटस्थतेने दूर पळे. कृतांत ज्वाला त्वेषाची ना कोणाच्या हृदयात जळे, साममंत्र तो सरे रणाची नौबत आता धडधडते, रक्त आपुल्या प्रिया आईचे रणांगणावर ओघळते. सह्यगिरीच्या वनराजांनो या कुहरातुनी आज पुढे, रक्त हवे जर स्वतंत्रतेला रक्ताचे पडतील सडे, एक रणांगण राखायास्तव करा रणांगण लक्ष खडे. समरपुराचे वार करी हो समर देवता बोलवते, रक्त आपुल्या प्रिया आईचे रणांगणावर ओघळते. खडक काजळे घोटुनी तुमचे मनगट बाहू घडलेले, कडे कपारी मधील वणवे उरात तुमच्या दडलेले, काबुल कंधाहार पथावर डंके तुमचे झडलेले, शिवतेजाची दीपमाळ पाठीशी आपुल्या पाजळते, रक्त आपुल्या प्रिया आईचे रणांगणावर ओघळते. कोटी कोटी असतील शरीरे मनगटामुचे एक असे, कोटी कोटी देहात आजला एक मनीषा जागवते. हिरवे जहरी सर्प ठेचणे अन्य मना व्यवधान नसे, एक प्रतिज्ञा विजय मिळेतो राहील रण हे धगधगते, रक्त आपुल्या प्रिया आईचे रणांगणावर ओघळते.